हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे शनिवार आणि आज आहे यांचा बर्थडे. तर मग मी आता बनवणार आहे पनीरची भाजी, राईस आणि चपाती. केक पण बनवलेला आहे, पण केकचा व्हिडिओ मी सेपरेट शेअर करेल तुमच्यासोबत. हा खूप मोठा होऊन जाईल, चॉकलेट केक बनवलेला मस्त. आणि त्यांना उपवास पण आहे, तर स्वयंपाक पण आता जवळपास पावणे सहा वाजलेले आहे. म्हटलं पटकन स्वयंपाक बनवून घ्या आणि मग त्यानंतर कट, तोपर्यंत तेही येतील. मग थोडंसं डेकोरेशन वगैरे करेल आणि मग बाकीचं मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि केकचा व्हिडिओ सेपरेट शेअर करणार आहे, सो नक्की बघा कसा बनवला. एकदम सोपा आहे, तुम्ही ही घरच्या घरी बनवू शकता. सो सो आणि अरे अरे एक कानातली रिंग गेली पडून, मी बघितलीच नाही, आता बघितली. तर आता एकदा स्वयंपाक वगैरे करते आणि मग नंतर तुमच्यासोबत शेअर करेल. तर पनीरची भाजी मी लास्ट टाईम मसाला नसेल आपल्याकडे पनीरचा तर तशी शेअर केली आहे. आता मसाला माझ्याकडे मसाला आहे, तर मग मी तुमच्यासोबत तशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
तर इथे मी सर्वात आधी कढई घेतलेली आहे. जर मसाला नसेल ना तर मग आपल्याला लवंग, मिरे, दालचिनी, ते विलायची सर्व काही टाकावं लागतं. पण पनीर बटर मसाला असेल तर दुसरं काही टाकायची गरज पडत नाही. तर इथं मी तरी पण लवंग मिरे टाकलेले आहे जे माझ्याकडे होते. त्यानंतर अद्रक आणि लसूण आणि एक हिरवी मिरची टाकली तेलामध्ये भाजून घेण्यासाठी. तर हे सर्व कसं तेलामध्ये तळून घ्यायचं म्हणजे काय होतं, ग्रेव्ही जी आहे ना तिचा फ्लेवर छान येतो आणि आपल्याला कांद्याचा, टोमॅटोचा अजिबात स्मेल वगैरे काही येत नाही. तर सर्व जे आहे मी तेलामध्ये छान परतून घेणार आहे व्यवस्थित. छान टमाटे म्हणजे व्यवस्थित वित म्हणजे शिजले पाहिजे आणि कांदाही छान परतला पाहिजे. म्हणजे ग्रेव्ही आहे ना ती खूप जास्त परतवायची गरज पडत नाही. तर इथं मी थोडंसं मीठ टाकलं कारण मग कांदा लवकर परतला जाईल. आणि बघा छान असं परतून घेते, म्हणजे त जे टोमॅटो आहे ते पूर्णपणे शिजले गेले पाहिजे, म्हणजे आपली ग्रेव्ही आहे ती चांगली होईल. आणि कांदाही छान परतून घेते. जवळपास असं माझं हे परतून होत आलेलं आहे. पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच मिक्सरमध्ये याची आपल्याला जी आहे प्युरी करून घ्यायची आहे. आता हे थंड झालं त्यानंतर तर मी मिक्सरमध्ये काढून घेते आहे. मला त्याची प्युरी करायची, एका भांड्यामध्ये ते बसणार नाही, त्यामुळे मी दोन वेळेस काढणार आहे कारण हे छोटं भांडं आहे त्यामुळे. तर बघा इथं मी छान अशी प्युरी करून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा कढई ठेवली, तर मी धुवून घेतली कारण त्यामध्ये आपण परतून घेतलं त्यामुळे ते खाली लागतं. आणि इथं जे आहे म्हणजे पनीर जे आहे मी थोडंसं तेलामध्ये तळून घेत आहे कारण यांना तसं आवडत नाही. तुम्ही डायरेक्ट फ्राय नाही केलं, डायरेक्ट टाकलं तरीही चालतं जर तुम्हाला आवडत असेल तर. पण मग तेलामध्ये थोडंसं छान फ्राय केलं तर त्याचा स्मेल वगैरे निघून जातो आणि टेस्टही छान लागते. तर इथं मी सर्वत आणि paneer जे आहे तेलामध्ये फ्राय करून घेतलं, ते काढून घेते एका डिशमध्ये. आणि तेल थोडंसं जास्त होतं तर तेही काढून ठेवलं. आणि तोपर्यंत जे माझं कांदा टोमॅटो जो मसाला होता तो थंड होईपर्यंत मी कणिक भिजवून ठेवलं होतं, पण पिल्लूनी काय त्यावरचं झाकण काढून टाकलं, तर ते ठेवायचं राहिलं होतं. तर आणि त्यानंतर तेल कमी करून घेतलं आणि त्यामध्ये जी मी प्युरी करून घेतली होती मसाल्याची, जे आहे आपलं कांदा टोमॅटो बाकी सर्व जे काही टाकलेलं आहे ते टाकलं आणि छान असं तेलामध्ये जी प्युरी आहे आपली ती छान परतून घ्यायची. मसाल्याचं जे असतं ना पनीरचा बटर मसाला, तो मेन म्हणजे जे आहे आपलं व्यवस्थित छान प्युरी जी आहे ती परतवली ना तर त्या मसाल्याचा आहे तो सुगंध छान येतो आणि मेन म्हणजे भाजी पण खूप छान होते. तर इथं मी छान असं परतून घेते, तुम्ही बघू शकता. त्यानंतर माझ्याकडे हा पनीर बटर मसाला आहे आणि नसेल तर मी एकदा व्हिडिओ केलेला आहे काय काय टाकायचं ते, तर तेही तुम्ही बघितलं नसेल तर तो बघा किंवा मी नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत शेअर करेल. पण मी तुम्हाला ते सांगितले लवंग मिरी वगैरे टाकायचं आणि आपलं जे आहे दुधामध्ये तर आपलं घरचे मसाले मिक्स करावं लागते, मग गरम मसाला, लाल तिखट वगैरे तर जे असेल तुमच्याकडे त्यामध्ये फक्त आपल्याला पनीर बटर मसाला असेल सुहानाचा तर त्यामध्ये फक्त दूध टाकायचं, ते मिक्स करायचं. प्युरी छान परतून झाल्यानंतर तो मसाला जो आहे आपण दुधामध्ये मिक्स केलेला तो टाकायचा. आणि मी थोडंसं तिखट होण्यासाठी इथं ग लाल तिखट आणि थोडंसं गरम मसाला टाकला आणि हळद टाकलेली आहे. बाकी त्यामध्ये सर्व काही असतं, काही टाकायची गरज पडत नाही. आणि तुम्ही ते बघू शकता मस्त जे आहे माझा मसाला जो आहे ग्रेव्ही पनीर बटर मसाल्याची छान तयार झालेली आहे. तर छान परतून घेत आहे आणि यामध्ये पाणी तुम्हाला जेवढं ग्रेव्ही घट्ट पाहिजे, जेवढी पातळ पाहिजे तुम्ही टाकू शकतात. तर मला जेवढं पाहिजे तेवढं मी यामध्ये पाणी टाकणार आहे. खूप जास्त घट्ट नाही आवडत त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकते आणि यामध्ये बटर सगळ्यात लास्टला टाकायचं आहे. तर बघा इथं छान असं जे आहे मला जेवढं पाहिजे होतं तेवढं टाकून घेतलं आणि थोडंसं उकळी आणायची आहे त्यामुळे थोडंसं ते घट्ट होईलच अजून भाजी. त्यानंतर त्यामध्ये उकळी आल्यानंतर जे ब paneer होतं तळून घेतलेलं ते टाकलं मी आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि बघा इथं तुम्ही छान आता भाजी उकळलेली आहे. त्यानंतर इथं मी कस्तुरी मेथी टाकते. ही कस्तुरी मेथी मी घरीच बनवलेली आहे, याचा पण व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे, नसेल बघितलं तर नक्की बघा. पण आता पण ते उन्हाळ्यामध्येच बनावं लागते, आता तर शक्यच नाही आहे मेथी आल्यानंतर. आणि एवढी कॉस्टली आणण्यापेक्षा घरच्या घरी मस्त तयार होते आणि काही विकत आणण्याची गरज पडत नाही. आणि आज नेमकं माझ्याकडं कोथिंबीर नव्हती आणि कोथिंबीर मग स्किप करा असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी नाही टाकली. त्यानंतर लगेच इथं जे आहे मी चपाती करून घेतल्या, कारण भाजी पण झाली होती. थोडंसं कमी गॅसवरती म्हटलं थोडीशी छान शिजून घ्या म्हणजे फ्लेवर छान येतो. आणि जेवढी छान ग्रेव्ही छान शिजल्या गेली ना तर मस्त भाजी होते. तर बघा इथं लगेच चपाती करून घेते आणि ऑलरेडी आपण कांदा टोमॅटो परतून घेतलेलं असतं त्यामुळे ग्रेव्हीला खूप जास्त शिजवायची गरज पडत नाही, मस्त भाजी तयार होते. तर बघा इथं मस्त पनीरची भाजी, बटर मसाला, बटर सगळ्यात शेवटी टाकायचं वरतून, ते मी सांगायचं विसरले. चपाती, त्यानंतर भात बनवलेला आहे आणि त्यानंतर म्हटलं चला थोडंसं डेकोरेशन करूया. खूप जास्त काही करायचं नव्हतं. आणि पिल्लूची लोडबोड बघा, त्याच्या हाऊस किती आहे, त्याला बलूनची खूप आवडतात आणि थोडेफार त्याच्या बड्डेचे शिल्लक होते.
तेच बलून मी थोडेसे फुगून घेतले आणि हॅपी बर्थडेचं स्टिकर होतं ते लावलं. खूप जास्त काही डेकोरेशन नाही केलं. थोडेसेच बलूनवरती तीन तीनचे बस आणि खाली दोन दोनचे लावणार आहे. थोडंसं म्हटलं साधं सिम्पल पण छान दिसतं. तर बघा, इथं मी आता लावते तेव्हा तुम्हाला दाखवेलच पुढे. आणि माझं हे काम चालू असताना पिल्लूची लुडबुड बघा, आणि ते फुटून पण जायचे त्याला म्हटलं, पण तो काय ऐकायला तयारच नाही. त्याला फक्त बलून खेळायला पाहिजे होते. तसं तीनचं बंच करून घेतलं, म्हटलं वरती लावायला ते चांगलं दिसेल, तसं करून घेते. आणि तसे रेड कलरचे बलून जे होते ते दोनच होते, त्यामुळे मग ते फुगून घेतले आणि लगेच मग मी त्याला गाठण लगेच देऊन घेतली. म्हणजे तिघांचा बंच केला ना तर पटकन होतं. एक एक करून म्हटलं ना तर मग ते गाठण जी आहे ती लवकर बसत नाही. तर इथं जे आहे तर मी सर्व बलून जे आहे फुगवून घेतलेले आहे आणि आता तुम्हाला पुढे दाखवते मी कसे लावणार आहे ते. आणि पिल्लू बघा, पिल्लूची पण माझ्यासाठी म्हणजे मला मदत करायचं काम चालू होतं. हातामध्ये बलून वगैरे दिले, आणून दिले वरती लावण्यासाठी. त्यानंतर चिकट टेप मी काढून घेतला तर तो लावायचा होता. आणि हा असा आहे की या चिकट टेपनी ना भिंतीचा जो कलर आहे ना तो अजिबात निघत नाही. तर वरती असे तीन तीन लावले तरी तो रेड अपोजिट साईडला पाहिजे होता, तर माझ्याकडनं उलटंच झालं. त्यानंतर इकडच्या साईडनीही लावून घेतले, असे तीन बंच लावले आणि खाली दोन लावणार आहे. आणि ऑलरेडी ही श्रीकृष्णाची आहे ना फ्रेम बाळकृष्णांची, ती ऑलरेडी तिथंच आहे, तर मग ती तशीच राहू दिली आणि छान पण दिसत होती. तर बघा, एकदम साधं सिम्पल मस्त छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि कसं दिसते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्त केकही रेडी आहे. केकचा व्हिडिओ नसेल बघितलं तर नक्की बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. मी ऑलरेडी कालच शेअर केलेला आहे कसा बनवला कसा तयार केला आहे मी, नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि लगेच मग कॅन्डल पण आणलेलं होतं तर मी ते लावून घेत होते. आणि पिल्लूची लुडबुड बघा, चटका ना, आणि ते मेणबत्तीचा चटका एवढा बसतो ना तो खूप आग होऊन जाते. तर मला बसला तर त्याला सांगत होते, पण त्याचं ऐकायचं काहीच नव्हतं आणि खूप जास्त काही नव्हतं, कारण पाऊस पण चालू होता, त्यामुळे बाहेर वगैरे जाणं काही शक्यच नव्हतं. तर केक कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. तर सर्व जे आहे तर मी लावून घेतले. आणि पिल्लूची लुडबुड बघा, हा नवीन ड्रेस मी घेतलेला आहे, तो काय मी त्यावरती त्या दिवशी जास्त काही फोटो वगैरे काढले नाही. कुठं फिरायला गेल्यानंतर तुम्हाला दाखवेल कसा आहे तो. तो यात्रेमध्येच घेतलं होतं, छान आहे कपडा वगैरे, पण मी त्यावरती काही फोटोशूट वगैरे काही केलं नाही. आणि फायनली जे आहे तर सर्व कॅन्डल लावून घेतले. आणि पिल्लू बघा, त्याला म्हटलं तू वरती बस, पण त्याला किती काम आहे त्याचे, का त्याला लावायचंच होतं ते. तर मग फायनली जे आहे आमचा केक बघा कसा दिसतो आहे. तर खूप जास्त काय खूप म्हणजे ओव्हर काय केलं नाही, एकदम साधं सिम्पल असं डेकोरेशन आणि साधं सिम्पल आमचं सेलिब्रेशन आहे. त्यानंतर मग मी दोघांनाही ऑप्शन करून घेतलं. आणि पिल्लूला तर फक्त केकच पाहिजे होता, तुम्हाला पुढे दिसेलच. आम्हाला फक्त ज्या दिवशी बनवत होते त्या दिवशीच रडारड चालू होती त्याचीवाली.
आणि ते फायर कॅन्डल काही काही जास्त वेळ चाललंच नाही, त्यामुळे त्याचा काही व्हिडिओ वगैरे शूट करताच आला नाही. एक दोन फोटो काढले तर तुम्ही पुढे बघितलेच असेल.
Happy birthday to you गोलमान, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday म्हण डिअर बाबा. त्याला फक्त केक खायचा आहे.
तर असं छोटंसं सुंदर असं सेलिब्रेशन झालं आणि केक बघा कसा दिसतो आहे आणि जेवढा छान दिसतोय तेवढाच टेस्टी पण खूप छान झालेला होता. तर नक्की तो व्हिडिओ बघा, तुम्हालाही जमेल घरच्या घरी केक बनवायला. खूप काही अवघड नाही, कोणी पण करू शकतो. आणि सगळ्यात जास्त आमच्या पिल्लूला केक खायची खूप म्हणजे खूप घाई होती आणि त्याला आवडलाही. जास्त काही खाल्ला नाही त्याने, त्या दिवशीच खाल्ला, दुसऱ्या दिवशी इतकं काही त्याला खायची इच्छा नव्हती. आणि फायनली जे आहेत आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. त्यानंतर मग करायचं होतं जेवण. तर जेवणामध्ये ऑलरेडी तुम्हाला मी दाखवलेलंच आहे काय काय बनवलेलं होतं ते. आणि पिल्लू बघा सगळं चेहऱ्या वगैरे लावून घेतलं. त्यानंतर मग आम्ही एकमेकांना केक भरवला आणि असं सुंदर छोटंसं असं सेलिब्रेशन झालेलं आहे. त्यानंतर मग थोडीशी कोथिंबीर सापडली मला फ्रीजमध्ये, तर ती टाकली वरतून आणि मस्त पनीरची भाजी रेडी आहे. मस्त छान आता जेवण करतो. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.